स्वराज्य पर्याय आमचा निवाडा तुमचा खरीप हंगामामध्ये मोठ्या प्रमाणात बनावट बियाणांच्या माध्यमातून शेतकऱ्यांची फसवणूक होत असते परिणामी शेतकऱ्यांवर दुबार पेरणीचं संकट ओढवण्याची शक्यता असल्यानं ही शेतकऱ्याची फसवणूक टाळण्यासाठी कृषी विभागानं पावले उचलली आहेत बुलढाणा जिल्ह्यामध्ये चौदा भरारी पथकांची नियुक्ती करण्यात आली असून चौदा ठिकाणी नियंत्रण कक्ष देखील कार्यान्वित करण्यात आली आहे शेतकऱ्यांनी अधिकृत बियाणे विक्रेत्यांकडूनच बियाण्यांची खरेदी करावी एका विशिष्ट बियाण्यांच्या संदर्भात आग्रह धरू नये तर खतांची लिंकिंग करण्यासाठी विक्रेत्यांकडून जबरदस्ती होत असल्यास कृषी विभागाकडे तक्रार करावी असं आवाहन कृषी विभागाकडून करण्यात आहे खरीप हंगाम हा महत्त्वाचा असल्या कारणानं बियाण्याचं त्याचप्रमाणे खतांच्या बाबतीत काळजी घेणं आवश्यक आहे जिल्हा स्तरावर एक आणि तालुका पातळीवर तेरा तालुक्यात प्रत्येकी एक अशी चौदा भरारी पथकांची आपण स्थापना केलेली आहे त्याचप्रमाणे चौदा नियंत्रण कक्ष सुद्धा स्वतंत्रपणे आपण सुरू केलेले आहेत आणि त्यांचे मोबाईल नंबर भ्रमणध्वनी नंबर आहे ते सुद्धा आपण पाठवलेले आहेत शेतकऱ्यांनी कुठल्याही अफवांना किंवा ह्याला बळी न पडता ज्या अधिकृत विक्रेत्याकडून आपण बियाणे खरेदी खरेदी करत आहोत त्याच्यावरून त्याची पावती घेणं आवश्यक आहे आणि बाजारात जी काही चांगली बियाणं उपलब्ध आहेत ते चांगले वान शेतकऱ्यांनी शित शेतामध्ये वापरायला पाहिजेत विशेष करून कापसाच्या बाबतीत कापसाचे हे सर्व वान जे आहेत ते बोलगार टू बीजी टू या तंत्रज्ञानाच्या आहेत त्याच्यामुळं एका विशिष्ट वानाचीच शेतकऱ्यांनी मागणी न करता बाजारात उपलब्ध असणारे सर्व वान हे एकाच समान गुणधर्माचे आहेत त्यामुळं एकाच विशिष्ट बियाण्याची मागणी किंवा एकाच वानाची मागणी शेतकऱ्यांनी शक्यतो करू नये खताच्या बाबतीत किंवा बियाण्याच्या बाबतीत कुठल्याही प्रकारची जर शेतकऱ्यांना अडचण आली तर त्यांनी तात्काळ तालुका कृषी अधिकारी किंवा पंचायत समिती कृषी अधिकारी यांच्याशी संपर्क करावा खतांच्या बाबतीत लिंकिंगच्या बाबतीत मान्य मुख्यमंत्री महोदयांनी सुद्धा कालच्या खरीप आढावा सभेमध्ये लिंकिंग करू नये अशा प्रकारच्या सूचना दिलेल्या आहेत त्याचप्रमाणे जे यापुढे लिंकिंग करतील असे पुरवठादार आणि विक्रेते यांच्यावर सुद्धा विभागामार्फत कडक कारवाई करण्यात येईल परंतु याचबरोबर शेतकऱ्यांना असंही आवाहन करण्यात येत आहे आप की आपल्याकडं जमीन आरोग्य पत्रिकेच्या अहवालानुसार आपल्याकडं पिकासाठी संतुलित खत वापर करणं आवश्यक आहे आणि त्याच्यामध्ये पिकाच्या सा वाढीसाठी जी जी काही आवश्यक मूलद्रव्य आहेत त्याचा सर्वांचा संतुलित वापर शेतकऱ्यांनी करावा विशेष करून ज्या जैविक निविष्ट आहेत त्याचा वापर वाढवणं आवश्यक आहे निर्भय स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राइब करा आणि बेल ऐकॉन दाखवायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा पाहत राहा निर्भय स्वराज्य